लोकनृत्य स्पर्धांच्या संदर्भानं जेव्हा भालचंद्र जगदाळे साहेबांचा एक साधारणतः एक दीड आठवड्यापूर्वी मला फोन आला होता ना, तेव्हा माझ्या व्यवस्थित लक्षात आलेलं होतं की या स्पर्धा आहेत त्या लोकनृत्याच्या संदर्भातल्या. पण तरीसुद्धा का कुणास ठाऊक माझ्या आठवणीमध्ये असे काही खेळ येत होते जे एक पंचवीस तीस वर्षांपूर्वीपर्यंत सगळ्यांना माहीत होते. पण आता या खेळांचे नावं जर मी तुम्हाला सांगितले ना, तर कदाचित ही नवीन तरुण मंडळी जी बसलेली आहेत, हे छोटे छोटे मुलं जी आहेत त्यांना कदाचित याचे नावही माहीत असणार नाहीत. हां, म्हणजे माझ्या मामाचं पत्र हरवलं ह्या खेळाचं नाव कदाचित आई वडिलांकडून त्यांनी ऐकलेलं असेल, पण अजूनही भरपूर सारे खेळ होते बरं का. म्हणजे आता शाळांमध्ये जेव्हा मी चीफ गेस्ट म्हणून जाते ना, तेव्हा सगळ्याच शाळांचं जवळपास मोठं प्लेग्राऊंड असतं आणि या प्लेग्राऊंडवर कोणते कोणते खेळ घेण्यात येतात हे जेव्हा मी त्यांना विचारते तेव्हा ते सांगतात व्हॉलीबॉल, फुटबॉल, क्रिकेट असे बरेच नाव असतात. आणि मग मला ते जुने खेळ आठवतात जे पंचवीस तीस वर्षांपूर्वीपर्यंत सगळ्यांना माहीत होते. विटी दांडू. आणि अर्थात या खेळांना फारसं साधनं सुद्धा लागायचं नाही बरं का. म्हणजे विटी दांडूचा खेळ असेल तर फक्त एक विटी लागायची आणि एक दांडू लागायचा. त्याच्यानंतर गज पाणी, फक्त एक गज लागायचा. खिपरी पाणी, आणि खिपरी पाणी हा खेळ तर असा होता की घरातल्या हॉलमध्ये सुद्धा तो खेळता यायचा. इतकंच नव्हे तर बारा टप्पू आणि लपाछपी, शिवणपाणी असे भरपूर सारे खेळ होते ज्याच्यामध्ये फारशा साधनांची कधीच गरज नसायची. आणि इंडोर खेळ जर म्हटलं तर त्यामध्ये सागरगोटे, चंफूल, सापशिडी असेही भरपूर सारे खेळ होते. पण मग माझ्या डोक्यात असा एक विचार येऊ लागला होता की जर पंचवीस तीस वर्षांपूर्वीपर्यंत सर्वांना हे खेळ माहीत होते तर आज या मुलांना का माहीत नाहीत? आणि मग तिथे मला असं वाटायला लागतं की पिढ्यानपिढ्या हे खेळ आमच्या पिढीपर्यंतही पोहोचलेले होते, पण कदाचित आम्ही कुठेतरी कमी पडलो हे खेळ तुमच्यापर्यंत आणण्यासाठी. म्हणून या छोट्या छोट्या मुलांना तर या खेळांची नावं सुद्धा काहीतरी एकदम विचित्र वाटत असतील, पण हो, हे हे सगळे खेळ आम्ही स्वतः खेळलेलो आहोत बरं का. आणि त्याच संदर्भानं हा लोकनृत्यांचा विषय असणार असल्यामुळे माझ्या असं लक्षात येत होतं की हे लोकनृत्य म्हणजे कोळी नृत्य, गोंधळी नृत्य जे आज सादर करण्यात आले आणि सगळेच एकंदरीत पारंपरिक नृत्य हे कित्येक पिढ्यान पिढ्यांपासून पुढे चालत आले. आमच्या सुद्धा पिढीनं स्टेजवर भरपूरदा परफॉर्म केले आणि आपण सर्व सुद्धा हे परफॉर्म करत आहात. म्हणजेच मागच्या सगळ्या पिढ्यांपासून पुढे चालत येऊन तुमच्याही पिढीपर्यंत हा वारसा आम्ही पोहोचवलेला आहे. आणि म्हणूनच मला अतिशय कौतुकानं सांगावंसं वाटतं की खेळ आम्ही पुढे आणण्यामध्ये जसे मागे पडलो ना, तसे आता हे लोकनृत्य मात्र पुढच्या पिढीपर्यंत गेलेले आहे आणि तुम्ही सर्वजण तुमच्याही पुढच्या पिढीपर्यंत हे लोकनृत्य अवश्य न्याल याची मला पूर्ण खात्री आहे.
आणि याच अनुषंगानं तीन प्रकारच्या ग्रुप्सचं मी खूप मनापासून अभिनंदन आणि कौतुक करू इच्छिते. एक तर हे लोकनृत्य सादर करणारे इथले कलाकार, त्याचसोबत त्यांना लोकनृत्य सादर करता यावं याच्यासाठी घरून भक्कम पाठिंबा देणारा त्यांचा परिवार, आणि हे फोक डान्सेस व्यासपीठावर सादर करता यावेत याच्यासाठी संधी देणारे हे आयोजक. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये ह्या तीनही ग्रुपचं मी खूप मनापासून अभिनंदन करते, कारण लोकनृत्य हे पुढच्या पिढीपर्यंत नेण्यासाठी आणि ही आपली पारंपरिक कला जोपासण्यासाठी, जतन करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केलेले आहेत. म्हणून अगदी मनापासून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आत्ता जे दोन परफॉर्मन्सेस आमच्यासमोर सादर करण्यात आले ना, म्हणजे कोळी नृत्य जे होतं, तेव्हा मी रविराज सरांना म्हटलं देखील की काय एनर्जी लागते त्याला, जबरदस्त अगदी. आणि त्याच्यानंतर जे कर्नाटकी नृत्य सादर करण्यात आलं तेव्हा तर मला प्रश्न पडला की आता एनर्जीच्या संदर्भातली कोणती सर्वोच्च लेवल असेल जी यांच्यासाठी मी म्हणावी लागेल, आणि केवढा प-, अगदी बेस्ट परफॉर्मन्स त्यांचे फिजिकल अशा प्र-, पद्धतीचं नृत्य सादर करून जे फिजिकल बेनिफिट्स होतात ते तर ह्या सगळ्या ग्रुपला डेफिनेटली होणार, होणारच याची मला खात्री आहे. त्याच्याही पुढे जाऊन आम्ही जे पाहणारे होतो की नाही, तर आमच्यापर्यंत सुद्धा तुमची ही फुल पॉझिटिव्ह एनर्जी पोहोचलेली आहे याची तुम्ही खात्री बाळगा. इतकंच नव्हे तर इतकं छान त्यांचं सगळ्यांचं कोऑर्डिनेशन होतं की जे गाणारे होते त्यांचे सुद्धा फेशियल एक्सप्रेशन खूप छान होते, ते अतिशय तल्लीन होऊन गात होते. आणि जी मुलगी या गाणाऱ्यांसमोर फक्त माईक धरून उभी होती ती सुद्धा या गाण्यामध्ये एवढी तल्लीन झाली होती की तिचे फेशियल एक्सप्रेशन सुद्धा मी कधीच विसरू शकत नाही. आणि याच संदर्भानं मला पुन्हा एकदा आठवतं, माझ्या डोक्यामध्ये तेही चालूच होतं, आपली राष्ट्रीय प्रतिज्ञा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे, त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. या सगळ्या शब्दांमधलं तुम्ही वास्तव अगदी स्वतः जगलेले आहात आणि खरंच तुम्ही त्याच पद्धतीनं प्रकट करत आहात. म्हणजे आपल्या परंपरा जतन करणं, आपली विविधता जी आहे, प्रत्येक प्रदेशाचं लोकनृत्य वेगळं आहे, तर ही विविधता जी समृद्ध परंपरा आपल्याला लाभलेली आहे ती टिकवण्याचं, जतन करण्याचं आणि सर्वांसमोर सादर करून तिला जिवंत ठेवण्याचं काम आपण सगळेजण करत आहात. म्हणून आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी मनापासून अभिनंदन करते. आणि जे बक्षीस विजेते आहेत, ज्यांना पारितोषिक आता दिले जाणार आहेत, त्यांचं तर स्वागत आहेच, त्यांना तर खूप शुभेच्छा आहेतच, पण त्यांच्यासाठी आणि बाकीच्यांसाठीही ज्यांचं काही मार्कांवरून आज बक्षीस हुकलेलं असेल त्यांच्यासाठी सुद्धा मी अथेन्समधला एक प्रसंग तुम्हाला सांगू इच्छिते. वर्ष होतं दोन हजार चार, अथेन्स ऑलिम्पिक चालू होतं. या ऑलिम्पिकमध्ये धावण्याची स्पर्धा चालू होती आणि ह्या मॅरेथॉनमध्ये, या धावण्याच्या स्पर्धेमध्ये vanderlei de lima नावाचा सुद्धा एक धावपटू धावत होता. फिनिशिंग लाईन आता जवळ आलेली होती आणि सगळ्यांनाच वाटत होतं की vanderlei de lima हाच फर्स्ट येणार आणि गोल्ड मेडल त्यालाच मिळणार. पण काय झालं कोणास ठाऊक, कोणीतरी गर्दीतून, बघ्यांच्या गर्दीतून कोणीतरी त्याच्या ट्रॅकवर घुसलं, त्याला अक्षरशः ओढून काढून बाहेर नेलं, ट्रॅकच्या बाहेर नेलं, गर्दीमध्ये घेऊन गेला आणि त्या माणसाच्या तावडीतून स्वतःची सुटका करणं आणि पुन्हा आपल्या ट्रॅकवर परत येणं, यात नाही म्हटलं तरी vanderlei de लिमाचे काही सेकंद वाया गेलेच. आणि आपल्याला माहीत आहे, जेव्हा मुद्दा ऑलिम्पिकचा असतो तेव्हा एका सेकंदाचा शंभरावा भाग सुद्धा अत्यंत महत्त्वाचा ठरतो आणि याचे तर तब्बल काही सेकंद वाया गेलेले होते. तरी सुद्धा त्याच्या तावडीतून सुटून पुन्हा तो आपल्या ट्रॅकवर आला, पुन्हा धावायला त्यानं सुरुवात केली, पण त्या कालावधीमध्ये त्याच्या मागे असणारे दोन जण पुढे गेलेले होते. या vanderlei de लिमाला गोल्ड मेडल मिळालं नाही, सिल्व्हर मेडल मिळालं नाही, त्याला ब्रॉन्झ मेडलवर समाधान मानावं लागलं. पण असं म्हणतात, या दोन हजार चारच्या अथेन्स ऑलिम्पिकमध्ये धावण्याच्या स्पर्धेत गोल्ड मेडल कोणी मिळवलं त्या खेळाडूचं नाव कदाचित लोक विसरून गेले असतील, सिल्व्हर मेडल मिळवणाऱ्याचंही नाव कदाचित लोक विसरून गेले असतील, पण हे लोक त्या vanderlei de लिमाचा चेहरा कधीच विसरू शकणार नाहीत. कारण एवढ्या सगळ्या परिस्थितीतून पुन्हा एकदा ट्रॅकवर आल्यानंतरही स्वतःची काहीही चूक नसताना ब्रॉन्झ मेडलवर समाधान मानावं लागत असतानाही त्याचा प्रसन्न हसरा चेहरा सगळ्यांच्या लक्षात होता. आणि स्वतः vanderlei de लिमाचं सुद्धा म्हणणं असं होतं, मला मिळालेलं मेडल ब्रॉन्झ मेडल असलं तरी त्याचं मूल्य माझ्यासाठी गोल्ड मेडल इतकंच आहे. आणि याच कारणासाठी त्याला ब्रॉन्झ मेडल तर देण्यात आलंच, पण ऑलिम्पिकमधल्या खिलाडू वृत्ती जोपासण्यासाठी जे मेडल देण्यात येतं तेही मेडल त्यावेळेस त्याला देण्यात आलं. या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांना, कलाकारांना, जे पार्टिसिपंट्स होते ह्या स्पर्धेमधले, त्या सर्वांना हेच मी सांगू इच्छिते की स्पर्धा आपण जिंकण्यासाठीच खेळतो हे माहीत आहे, त्याच्यात पार्टिसिपंट आपण जिंकण्यासाठीच केलेलं असतं, पण तरीही जर नंबर आला नाही किंवा आयुष्यात वेगळे वेगळे प्रसंगही असे येतील की ज्या वेळेस प्रत्येक वेळेस आपलाच विजय होईल किंवा आपल्याच मनासारखं होईल असं नाही.
त्या प्रत्येक प्रसंगी तुम्ही ह्या vanderlei de लिमाला लक्षात ठेवा. त्याची पॉझिटिव्हिटी आणि त्याची खिलाडू वृत्ती आपण सर्वजण नक्कीच जोपासाल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि इथेच थांबते. Thank you so much.